श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी संदेश पाठवलेला आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे ते. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. चला तर मग पाहूया स्वामींनी आज तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा काळजी करू नकोस. तुम्ही जेवढे तुमच्या स्वतःला ओळखत नाही, तुम्हाला काय पाहिजे आहे हे जेवढे तुम्हाला माहिती नाही तेवढे आम्ही तुम्हाला ओळखतो आणि तुमच्यासाठी काय योग्य आहे आणि काय योग्य नाही हे आम्हाला चांगलेच माहिती आहे. त्यामुळे तुला आता सगळे चांगलेच आणि सर्वोत्तमच मिळणार. तू निश्चिंत राहा आणि काळजी करणे सोडून दे. तुमची ही काळजी तुमच्या मनात वेगवेगळे संभ्रम निर्माण करत असते. काळजी करणे ही चांगलीच गोष्ट आहे, पण अतिकाळजी माणसाला नकारात्मकतेच्या दरीत घेऊन जात असते. त्यामुळे सगळे चांगलेच होणार आहे या गोष्टीकडेच तू तुझे सर्व लक्ष लाव, म्हणजे तुझ्या मनात नको नको ते वाईट विचार येणार नाहीत. आणि बाळा, तू आमचा हात पकडलेला आहेस, मग घाबरतेस कशाला? आम्ही ज्याचा हात एकदा पकडतो त्याला कधीच आम्ही काहीच होऊ देत नाही. जो आमच्या छत्रछायेखाली येतो तो तरून जातो. त्याला कोणतीच भीती चिंता ही सतावत नसते, कारण त्याचा आमच्यावर इतका विश्वास असतो की तो डोळे झाकून फक्त पुढे पुढे चालतच राहतो. कारण त्याचा आमच्यावरचा दृढ विश्वासच सगळ्या अडचणीतून संकटातून त्याला पार पाडत असतो. म्हणून बाळा, तुझेही सगळे चांगलेच होणार आहे ही गोष्ट लक्षात ठेव. तुझ्या प्रयत्नात तू मात्र कधीच कमी पडू नकोस. तुला तुझ्या प्रयत्नाचे फळ हे नक्कीच मिळणार. तू आमच्या छत्रछायेखाली आहेस. जो आमचा होतो त्याच्या आयुष्यात अशक्य गोष्टी देखील शक्य होऊ लागतात. कल्पना देखील केलेल्या नसतील एवढे सुख यश तुमच्या पदरात पडत असते.
बाळा, तू निश्चिंत राहा आणि तुझी ही आई तुझ्यासोबत असताना तुला कोणतीच काळजी करण्याची गरज नाही. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, मला माहिती आहे आज सध्याला तुझी वाईट वेळ चालू आहे, त्यामुळे हे सर्व लोक तुझ्यावर हसत आहेत, तुझी चेष्टा करत आहेत. पण वेळ आहे तशीच कधीच राहत नाही. तुझी ही चांगली वेळ नक्कीच येणार आणि ज्या वेळेस तुझी चांगली वेळ येईल तेव्हा हे लोक तुझ्याशी बोलण्यासाठी नाही तर तुला पाहण्यासाठी तरसतील. तुमची चांगली वेळ ही जगाला सांगत असते की तुम्ही किती चांगले आहात आणि तुमची वाईट वेळ तुम्हाला सांगत असते की तुमचे कोण आहे आणि परके कोण आहे ते. म्हणून बाळा, फक्त स्वतःवर विश्वास ठेव. तू सर्व गोष्टी करू शकतोस. कधीच स्वतःला कमजोर समजू नकोस. आणि सध्याच्या घडीला तू जर कमजोर पडलास तर कसे काय चालणार? धीर धर. प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी वेळ हा द्यावाच लागतो. वेळेआधी कोणतीच गोष्ट घडत नसते. वेळ आली की सर्व गोष्टी बदलतात, पण तोपर्यंत संयम ठेवणे खूप गरजेचं आहे. त्यामुळे तू संयम ठेव. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि स्वतःवर विश्वास ठेव. तुझी ही वेळ नक्कीच बदलणार आणि तुझ्या खचलेल्या मनाला बळ आम्ही देतच राहू. तू फक्त स्वतःवर आणि आमच्यावर विश्वास ठेव, सगळे चांगलेच होणार. बाळा, तुझा खरंच आमच्यावर जर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.